हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर अगदी संक्रांती जवळ आली आहे, अशा वेळेस आपण संक्रांतीला मेकअप कसा करावा तर ते पाहूया. संक्रांतीला काळा कलर हा शुभ मानला जातो. तर आज आपण सुंदरसा असा लुक करणार आहोत. तर मी हे प्रेरणेचं टोनर घेतलेलं आहे, याची प्राइस आहे 700 रुपये. टोनरमुळे आपले जे ओपन पोर्स असतात ते मिनिमाइज होतात, स्किन छान ग्लो करते. जर आपलं ऑइल येत असेल चेहऱ्यावर तर ते ऑइल येणं कमी होतं. पूर्ण चेहऱ्यावर आपल्याला टोनर लावून घ्यायचा आहे. 2 मिनिटं थांबूया. पॉन्ड्सचा मॉइश्चरायझर घेतला आहे. छान आपल्याला स्किन हायड्रेट करून घ्यायची आहे. तर आपल्याला मसाज करून लावायचा आहे. पूर्ण स्किनमध्ये ऑब्झर्व झाला पाहिजे. स्विस ब्युटीचं कन्सिलर घेत आहे, याचा शेड आहे 03. जिथं आपले डार्क स्पॉट आहेत अशा ठिकाणी आपल्याला कन्सिलर लावून घ्यायचा आहे. स्विस ब्युटीचा कन्सिलर खूप छान आहे. व्यवस्थित टॅप टॅप करून ब्लेंड करून घ्यायचा आहे. कव्हरेज पण खूप छान देतं. याची प्राइस खूप कमी आहे, रिजनेबल आहे. कन्सिलरमुळे जे आपले डार्क स्पॉट असतात ते दिसत नाही. डार्क सर्कल असतात ते आपण हाईड करण्यासाठी कन्सिलर लावत असतो. मार्सचं फाउंडेशन घेत आहे, याचा शेड आहे 02. स्किनवर व्यवस्थित ब्लेंड करून फाउंडेशन लावायचं आहे. हे फाउंडेशन खूप छान आहे, कव्हरेज पण खूप छान देतं. कमी प्राइसमध्ये जर तुम्हाला फाउंडेशन हवं असेल तर तुम्ही मार्सचं फाउंडेशन घेऊ शकता. सुंदर फाउंडेशन आहे. स्किनला आपण व्यवस्थित असं टॅप टॅप करून ब्लेंड करून घ्यायचं आहे. गळ्याला पण व्यवस्थित असं फाउंडेशन लावलं गेलं पाहिजे, नाहीतर गळा वेगळा आणि स्किन आपली चेहऱ्याची वेगळी दिसते. कंटुरिंग करून घ्यायचं आहे. फॉरएव्हर 52ची मी पॅलेट घेतलेली आहे, त्यातील थोडासा आपल्याला हा ब्राऊन शेड घ्यायचा आहे. घेतला आपल्याला असं थोडंसं थोडं इथं सुद्धा आपल्याला चीकच्या खाली खालच्या साईडला आपल्याला कंटोरिंग करायची आहे. या साईडला पण कानापासून आपल्याला थोडंसं वरच्या साईडला नोज कंटोरिंग करून घेऊया. त्या जागेवर आपल्याला कंटोरिंग करून घ्यायचे आहे. थोडं हायलाइट करूया. मी कंटोरिंग करून घेतलेली आहे आणि संक्रांती लुक आहे, एकदम लाईट आणि सिम्पल असला पाहिजे म्हणून मी जास्त बेस लावलेले नाही, एकदम एकच बेस लावला आहे आणि लाईट असा मेकअप केला आहे. एकदम सुंदर असा हा लाईट मेकअप आहे. तर आता आपण सगळं झाल्यानंतर पावडर लावून घेणार आहोत. तर हा इनसाइटचा HD powder आहे. खालून आपल्याला वरती असं हायलायटर लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पिंपल्स असतील तर पिंपल्सच्या जागेवर आपल्याला हायलायटर लावायचं नाही.
मेकअप आपला हा कंप्लीट झाला आहे. आता ब्लॅक साडी असेल, रेड काट असतील, अशा वेळेस तुम्ही ही जी डल पॉलिश येते कॉपर सारखी, गोल्ड न घालता तुम्ही कॉपर घातलं पाहिजे, ते अट्रॅक्टिव्ह दिसतं. सुंदर बघा, सुंदर अशी तुम्ही ही ज्वेलरी घालू शकतात. आपल्याला गोल्ड ज्वेलरी घालायची नाही आहे, अशी डल पॉलिशची अशी ज्वेलरी घातली तर ब्लॅक साडीवर खूप सुंदर वाटते. तुम्ही ग्रीन ज्वेलरी पण घालू शकता, तुम्ही डायमंड ज्वेलरी पण घालू शकता, तसेच तुम्ही पर्ल बारीक मोत्यांची जी ज्वेलरी ते ती सुद्धा घालू शकता, ती पण खूप सुंदर वाटते. छान असे मी हे कडे घातलेले आहेत. बघा किती सुंदर असा हा लुक झाला आहे.